हॅलो, तर मित्रांनो, जस्ट 1600 मीटर सोडलेला आहे. पाहू शकता, पहिलं राऊंड जोश मध्ये ओढत आहेत. टायमिंग झालेला आहे. टायमिंग किती झालं मित्र? टायमिंग बघ. 6:50 ला दुसरी डिटेल जे 80 पोरांची का 100 पोरांची आहे, पाहू शकता तुम्ही. एक नंबर पेश ती तिघाला लक्ष ठेव रे मित्रा. हे एक, दोन, हे पाहू शकता, दोन, तीन. हे कलर मध्ये जे आहेत त्यांचं आम्ही लक्ष ठेवू जरा, दुसरे काय ओळखू येणार नाहीत. एक नंबर फुल जोश मध्ये आहेत. पहिला राऊंड फुल जोश मध्ये आहेत. तर पहिला राऊंड तिकडं एका पोरानं फर्स्ट राऊंड कंप्लीट केलेला आहे. जस्ट 1 मिनिट 5 सेकंदात पहिला राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता चालू दुसरा राऊंड त्याने चालू केलेला आहे. जो पुढं होता मित्रांनो, त्याचं टायमिंग आहे. नंतर थोडस एक 5-5 सेकंदांनी लेट सुटतात पोरं. जे पुढं स्टार्टिंगला होतं, एक नंबर त्याने गॅप स्पेस दिलेला आहे बघा, 10 ते 20 मीटरचा. असं थोडस असं. काही काही म्हणत नाही, काही म्हणत नाही त्याच्यात. भाऊ, जर कोणी काही म्हणलं तर काढून घ्यायचं. चला, मस्त स्पेस देऊन पळत होता, पण मागलचे त्याला कव्हर केलेत मित्रांनो, पाहू शकता. 1 मिनिट 1 मिनिट 40 सेकंद. दुसरा राऊंडला त्याने आले तिथून 100, जस्ट 100 मीटर आहे दुसरा. इथून जस्ट अजून पोरे आलाय याला इथून राऊंड 200 मीटर आहे, 200 मीटर. मस्त रे, आउट ऑफ ची रनिंग आहे. मस्त पळायलेत पोरं. त्यांना चेअरअप केल्यावर मग इथून पोलीस येतात, म्हणून आम्ही थोडं चेअरअप करण्याचं कमी केलंय. हे आउट ऑफ ट्रूप आहे रे, आउट ऑफचं ट्रूप आहे रे. हे आउट ऑफ आहे मित्रा, मस्त ओढत राहा. हे आउट ऑफचं ट्रूप आहे रे हे. हा, तर 2 मिनिट 20 सेकंद होऊन गेलेले आहेत. पहिलं तिकडं मित्र आपलं 2 मिनिट 20 सेकंद म्हणजे 25 सेकंदात त्यांना दुसरा राऊंड कंप्लीट केलाय. 2 मिनिट 25 सेकंदात. मस्त स्पेस दिलेला आहे का नाही? बरोबर 20 मीटरचा स्पेस टाकलेला आहे. एक मित्र येतो. सकाळ सकाळची रनिंग मित्रांनो फुल जोश मध्ये होते, त्यामुळे सकाळी येण्याचा प्रयत्न करा. तर जे मुलं विचारत होते की इव्हेंट कसं होत आहेत, तर पहिले 1600, नंतर गोळा, नंतर 100 मीटर असे इव्हेंट, तीन लगातार इव्हेंट, तीन इव्हेंट असं सकाळी सकाळी होत आहे. तर पाहू शकता, 20 मीटरचं स्पेस टाकलेलं आहे मस्त. हा पोऱ्या 2-3 मिनिट कंप्लीट झालेले आहेत. 3 मिनिट 5, 10, 3 minute 15 second, 3 minute 15 second. A out of आहे रे, आउट ऑफ आहे बघा तुमचा, आउट ऑफ आहे रे.
ए मित्र, आउट ऑफ आहे बघ, आउट ऑफ आहे बघ तुझं, आउट ऑफ आहे रे. वर वर घे, वर घे, वर घे. ए आउट ऑफ चे ट्रूप आहे रे. ए आउट ऑफ ट्रूप आहे रे, आउट ऑफ आहे बघ. तर मित्रांनो, तिकडं आपला मित्र जो आहे मस्त राऊंड पूर्ण करून, तिसरा राऊंड पूर्ण करून पुढे निघालेलं. अरे भाई, पडलं होतं. तर असं पडू नका तुम्ही, व्यवस्थित व्यवस्थित. अरे थकले रे. एक मित्र थांबला बघा इथं, तुम्ही पाहू शकता. अरे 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 अरे, आउट ऑफ मारलं की ना, 4 मिनिटात झालं इथं, 4 मिनिट 10 सेकंदात. 4:30, 4:30, 4:30 बसला आउट ऑफ. 4:40, 4:40, 4:45. ए आउट ऑफ रे, आउट ऑफ आहे. खिच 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 रे, आउट ऑफ आहे. ए मित्रा, 15 15 सेकंद आहे बघ, फास्ट वर्ड. ए आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे रे, आउट ऑफ आहे, खिच. मित्रांचं 5 5 मिनिट. ए आउट ऑफ आहे रे, वडा रे. फायनल राऊंडला पाहू शकता परिस्थिती कशी असते मित्रांनो, एकदम एकदम जीव की प्राण होऊन जातं शेवटच्या राऊंडला. जे 200 मीटर जे असतो तो एकदम प्राण गेल्यासारखं आपल्याला वाटतं. तरी मित्र जे आहेत पोलीस बनणं हे किती खतरनाक आहे पाहू शकता तुम्ही. तिकडं मित्र आपले मारलेले आहेत, 5 मिनिटातच कंप्लीट केलेले आहेत. म्हणजे एक पुढे जे 4-5 पोरं होते त्यांचे 5 मिनिट टाइम आलेला आहे मित्रांनो. ए वडा रे, पोलीस येऊन माग म्हणजे बस. मस्त मस्त मस्त. तर पाहू शकता मागे जे राहिलेले विद्यार्थी हळूहळू हळूहळू चालत आहेत. आता लगेच तिसरा ग्रुप तयार होतोय मित्रांनो, तिसरा ग्रुप Live, तिसरा ग्रुप चालू होत आहे. ओके मित्रांनो, बाय.